Vishesh Parshuram Bhumi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर मी पुरुषोत्तम सागवेकर पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आत्ता आम्ही आलो. काल कालचा व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल ना, तर हा व्हिडिओ संपल्यानंतर कालचा व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल आज मी कुठे आलो आहे. आणि आपल्यासोबत आहे अवनीश.
हाय.
आणि आता मी आलो आहे ते मंदिरातले जे पुजारी आहेत ना आमच्या गावच्या देवळातले, ते या साईडला इकडे राहतात. त्यांना मी शोधत शोधत आज मला यावं लागलं आहे. तर ते भेटले, आता ते मंदिराची चावी आणतायत. मंदिरामध्ये गेल्यावर तुम्हाला सांगतो आज परत गावच्या देवळामध्ये का आलोय.
टोपी नाही स्टँड होता इथे, ते पण उचलून तिथे ठेवलं.
हां, तेच झालं.
आता मार्का गणपतीचं पुन्हा बाहेर काल ते आले होते, तर त्यांच्या मनात काय तुला ना हे केली नाही, तो हा नारळ तुला द्यायचा ते राहिला होता, तो आपला देत आहे, तो मान्य करून घेईल. त्यांची जशी कामं निवडलेली आहेत ती चांगली पार पडू दे, घरादारा मुला माणसा सगळ्यांना सुखपती दे, या नारळ मान्य कर.
ते पण टाकले.
हा.
हा मंदिर आहे.
हां, तर मंडळी परत मंदिरामध्ये आलो, कारण हा जो Tripod आहे ना तो काल मंदिरामध्ये राहिला होता आणि त्यासाठी यावं लागलं. आणि आमच्या मामानी तो व्यवस्थित ठेवला होता आतमध्ये मंदिरामध्ये. आणि मेन कारण असं झालं की मी काल निघालो तेव्हा मला मंदिरात येताना देवासाठी नारळ आणायचा होता, पण तो पुढे आलो आणि नारळ म्हणजे दुसरं शेवटचं दुकान होतं तिथे नारळ मला मिळालाच नाही आणि मी आलो असंच. आणि पण मनात कुठेतरी सारखं हे होत होतं की नारळ द्यायचं आहे देवाला, नारळ घेऊन तरी जायचंय. आणि शेवटी माझा Tripod इथे राहिला आणि मी आज घ्यायला आलो. मग नारळ आवर्जून घेऊन आलो, देवाला नारळ दिला आणि आरस घातला मामाने, ते देखील बघितलं तुम्ही. म्हणजेच काय तर देवाने ते पूर्ण करून घेतलं माझ्याकडून आज दुसऱ्या दिवशी. त्यामुळे Tripod पण मिळाला आपला इथे आणि आपल्याला प्रसाद पण आपण आता घरी घेऊन चाललोय. तर एवढंच सांगणं होतं की, आणि जर कालचा व्हिडिओ आपल्या ह्या मंदिरातला जर बघितला नसेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे, तर तो व्हिडिओ नक्कीच पाहून घ्या. आणि मामा तुम्हाला त्रास दिला आज परत येऊन.
नाही नाही,
<laughs> ठीक आहे, चला.
याचा काय नाही.
हां. मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळील राखणदार आहे. मंदिरामध्ये प्रवेश केल्यानंतर गाभाऱ्यामध्ये डाव्या बाजूला नंदी आहे आणि नंदीच्या समोर शंकराची पिंड आहे, शंकराची मूर्ती देखील आहे आणि गणपती आहे. त्यानंतर श्री केदारनाथ यांची मूर्ती आहे. श्री केदारनाथांच्या बाजूला झोलाई देवी आणि वाघजाई देवी आहे. शिमग्यामध्ये जी पालखी येते त्या पालखीमध्ये श्री केदारनाथ, झोलाई आणि वाघजाई देवी असतात. ह्या सात बहिणी आहेत आणि इकडे हे आहे सात विहिरी आहेत, सात. मंदिराच्या बाजूला सान आहे. या सानेचे बांधकाम कैलासवासी सुरेश तुकाराम महाडिक यांच्यातर्फे करण्यात आले आहे. शिमग्यामध्ये पालखीमध्ये देव बसवून झाले की पालखी या सानेवर येते. येथे ओटी भरली जाते. त्यानंतर जुन्या मंदिरामध्ये पालखी जाते. जुनं मंदिर सुर्वेवाडीमध्ये आहे. तिकडून पालखी येऊन मारुती मंदिरमध्ये बसते आणि दुसऱ्या दिवशी मान जिथे असेल तिथून मानेवरून येऊन गेली की घरं घ्यायला सुरुवात होते. आलं.
तर मंडळी आता आम्ही घरी आलो, पण बघा मगाशी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी खरंच माझ्या मनात खूप इच्छा होती की नारळ घेऊन जायचं देवाला, आणि काल म्हणजे नाही घेऊन गेलो, म्हणजे नाही मिळाला. आणि म्हणजे दुकानं तर खूप आहेत पण म्हणजे जिथून घ्यायला पाहिजे होता तिथे न घेता मी पुढे गेलो, म्हटलं पुढून घेऊ आपण, पण तिथे नव्हता आणि मग असंच गेलो आणि राहिलं. मग Tripod राहिल्यामुळे मग देवाने ते पूर्ण करून घेतली माझ्या मनातली इच्छा आणि मग झालं, म्हणजे <laughs> देव पूर्ण करून घेतो आपल्या मनातली इच्छा. तर हा मी छोटासा व्हिडिओ बनवला कारण मला खरंच मनापासून म्हणजे सांगायचं होतं की खरंच आपण जे मनातून जे देवाकडे आपण म्हणजे काही बोलू मागू तर ते नक्कीच देव पूर्ण करतो. तर तसंच आज झालं आणि म्हणून हा छोटासा व्हिडिओ बनवला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.